निवडणूक आयोगाने ठरवून दिलेल्या चिन्हांमध्ये विविध प्रकारची चिन्हे, त्यामध्ये पिपाणीसारखे दिसणारे हे एक चिन्ह आहे. आतापर्यंत दुर्लक्षित असलेले हे चिन्ह यावेळी खूप गाजले. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर शरद पवार गटाला निवडणूक आयोगाने तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह दिले. बोलीभाषेत ते केवळ तुतारी म्हणूनच उल्लेखले जाऊ लागले. तुतारीसारखे दिसणारे पिपाणी चिन्ह तुतारीचा घात करणारा ठरले. लोकसभा निवडणुकीत पवार गटाचे चिन्ह समजून अनेक मतदारांनी या पिपाणीचे बटन दाबल्याचे मतांच्या आकडेवारीवरून दिसून येते. तसा हिशोब काढला तर साताऱ्यात पवार गटाच्या उमेदवाराचा पराभव होण्यामागे आणि नगरमध्ये लीड कमी होण्यामागे ही पिपाणीच कारणीभूत ठरल्याचे आकडेवारीवरून स्पष्ट होते. पवार गटाकडून या चिन्हाला हरकत घेण्यात आली होती, मात्र आयोगाने ती फेटाळून लावली. आता विधानसभेला याचा पुन्हा विचार करण्याची गरज पवार यांना पडणार आहे. सातारा मतदारसंघात तर या पिपाणीमुळे चित्रच बदलल्याचे दिसून येते. तेथे भाजपचे उमेदवार उदयनराजे भोसले आणि शरद पवार गटाचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्यात थेट लढत झाली. उदयनराजे यांना पाच लाख एकाहत्तर हजार एकशे चौतीस मते मिळाली. शशिकांत शिंदे यांना पाच लाख अडतीस हजार तीनशे त्रेसष्ट मते मिळाली. तर पिपाणी हे निवडणूक चिन्ह असणाऱ्या संजय गाडे या अपक्ष उमेदवाराला छत्तीस हजार बासष्ट मते मिळाली. यात तुतारी चिन्ह असलेल्या शिंदे यांचा बत्तीस हजार सातशे एकाहत्तर मतांनी पराभव झाला. म्हणजेच पिपाणीची मते तुतारीला मिळाली असती तर चित्र काही वेगळं असतं असे आता मानले जाऊ लागले.